आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
जुने नाशिक शहरात बुधवार दिनांक 18 जूनपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जुने नाशिक चव्हाटा देवी मंदिर परिसरातील एक जुना वाडा कोसळला, तर शेजारच्या वाड्याची भिंत पडली. घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी धाव घेत मदतकार्य केले. येथील सय्यद यांच्या वाड्याचा घर क्रमांक 3515 काही भाग गुरुवार दिनांक 19 जून रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास कोसळला. तसेच शेजारील विजय शिंदे यांच्या वाड्याची भिंत पडली. सय्यद कुटुंबीय कुठे बाहेर असल्याने त्यांचा वाडा रिकामा होता. तर शिंदे यांच्या घरात अडकलेल्या चौघांना स्थानिकांनी मदतकार्य करत तात्काळ बाहेर काढले. अग्निशामक विभागाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत मदत सुरू केली. वाड्याचा पडलेला भाग हटवण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.